नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आहोत कौस्तिकी भारत गॅस या ठिकाणी आपण आहोत. इथं येण्यामागचं सर्वात मोठं कारण हे की प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस असतो, मात्र असलेला गॅस त्याचं वेळेवर सर्व्हिसिंग होत नाही, त्याची नळी चोकअप झाली का ते चेक केली जात नाही. बऱ्याच किचनमध्ये मला वाटतं उंदीर वगैरे असतात आणि त्याच्याने एक मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो.
हो, असतात.
आणि जर तुम्ही जर 5 वर्षामध्ये जर तुम्ही याचं चेकअप करत नसाल आणि तुम्हाला 5 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले असतील तर तुम्ही कुठल्याही क्लेममध्ये बसत नाही.
दरबार.
सर, बरोबर आहे का असं?
हां, हो, बरोबर आहे.
तर सरांसोबत आपण गप्पा मारत आहोत की नेमकं घरामध्ये जो गॅस असतो त्याचे काय काय रूल्स असतात, काय काय कंडिशन असतात आणि अशा बऱ्याच सेवा, म्हणजे जसं आम्ही सरांसोबत आता डिस्कस केलं की त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच लोकांना या सेवा माहीतच नाही ज्या एजन्सीकडून विनामूल्य प्रोव्हाइड केल्या जातात.
केल्या जातात, बरोबर.
सर, काय सांगणार की काय काय त्या सेवा असतात?
सगळ्यात पहिले तर मी हे सांगेल की प्रत्येक कस्टमरने शेगडी वर ठेवायची आणि हंडी ही शेगडीच्या लेवलपासून खाली असायला पाहिजे. याच्या मागे मूळ कारण असं की हंडीतला जो गॅस असतो तो हवेपेक्षा जड असतो. जर आपण हंडी वर ठेवली आणि शेगडी खाली ठेवली आणि कदाचित अगर हंडी लीक झाली तर ते डायरेक्ट फ्लेम आग धरू शकते. तर हां, आग धरू शकते.
आग धरू शकतो.
त्यामुळे शेगडी नेहमी वर आणि हंडी नेहमी खाली ठेवायला पाहिजे. कनेक्शन घेतल्या, अगर तुम्हाला कनेक्शन घेऊन 5 वर्ष झालेले आहेत तर त्या नळीची लाईफ जी असते ती 5 वर्ष असते. तर दर 5 वर्षांनी ती नळी आपण बदलून घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे धोका जो आहे आपल्या घरात घडणाऱ्या दुर्घटनेचा धोका हा टळतो. आणि तुम्ही जर सेफ्टी चेक म्हणून भारत सरकारने आता फ्री ऑफ कॉस्ट, कंपनीने पण आता फ्री ऑफ कॉस्ट केलेलं आहे. सेफ्टी चेक अगर केलं तर त्याला 1 रुपयासुद्धा लागत नाही. आमचा व्यक्ती येईल आणि आपल्या घरामध्ये सेफ्टी चेक करेल, नळी ओके आहे का, रेग्युलेटर ओके आहे का, शेगडी बरोबर आहे का आणि कुठे लिकेज तर नाही आहे. यासाठी कुठलाही 1 रुपयासुद्धा कस्टमरला लागत नाही.
ओके, म्हणजे हे सेफ्टी चेक टोटली फ्री आहे.
हो, सेफ्टी चेक
त्याने कॉल करावा आणि आपली व्यक्ती जाऊन ते चेक करेल.
हो, करेल. तर सेफ्टी चेक टोटली फ्री आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं शुल्क लागत नाही. समजा आपली नळी जर खराब असेल तर आधी जी 190 रुपयाला नळी असेल तर ती आज भारत सरकारने स्पेशल स्कीम देऊन 150 रुपयाला ती नळी केलेली आहे.
हो.
तर ती नळीचे फक्त 150 रुपये चार्जेस आपल्याला द्यावे लागतील. याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा, सेफ्टी चेक आपलं झालेलं असेल तर पुढच्या 5 वर्षापर्यंत ते पूर्ण कुटुंब हे विम्याने सुरक्षित होतं. उद्या जर काही दुर्घटना घडली तर विम्यामध्ये ती कव्हर होते. अदरवाईज तुमचा विमा हा रिजेक्ट होतो की सेफ्टी चेक झालेलाच नव्हता.
सर, काही उदाहरण देता येतील का की असे ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि त्यांना विमाचे पैसे मिळाले?
जळगावला तर नाही झाले, पण बाहेर कदाचित ते झालेच असतील. पण एक रिसेंटली यावलला आता एक झालेलं होतं, तर त्यांचं सेफ्टी चेक झालेलं होतं, त्यांना आता विमा मिळाला.
हो.
हां, तर विम्यामध्ये ते कव्हर झाले आणि कंपनीने त्यांना विमा दिलेला आहे. तर विमाचं महत्त्व तर आपल्याला असो नसो, पण जी दुर्घटना झाली आहे त्याचं काही ना काही कम्पन्सेशन त्या कुटुंबाला मिळायला पाहिजे, म्हणून विमा कव्हर होणं गरजेचं आहे.
मुळात दुर्घटना घडायलाच नाही पाहिजे.
घडायलाच नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी दुर्घटना नाही घडायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण हंडी जी आहे ती ओपन स्पेसमध्ये ठेवायला पाहिजे आणि आजूबाजूला जास्त सामान नको, कागद वगैरे काही जास्त सामान नको, जे लगेच आग धरेल असं काही किंवा स्फोटके किंवा रॉकेल वगैरे अशा काही पद्धतीच्या वस्तू आपण हंडीपासून दूर ठेवायला पाहिजे. आणि हंडी ही मोकळ्या म्हणजे खिडकीजवळ असेल तर जास्त उत्तम.
सर, मी बघितलंय की बऱ्याच ठिकाणी किचनच्या बाहेरच्या बाजूने हंडी असते आणि I think 95% किचनच्या आतच हंडी असते खाली आणि ती मला वाटतं तो कुठला दगड असतो त्याच्याने ते एकदम पॅक असतं.
हां. हो, 95% हंडी आतमध्ये असतात. नाही, बट ते चुकीचं आहे. थोडं मोकळ्या हवेतच हंडी असलेली कधीही योग्य असते. पण याच्यासाठी आपण एक काम करू शकतो, रात्री आपला वापर झाला तर आपण रेग्युलेटरचा नॉब अगर ऑफ करून ठेवला तर आपला धोका हा 100% टळतो.
ओके.
तर कधीही आम्ही आमच्या बिलावर पण मेन्शन करून ठेवलेलं आहे की रात्री झोपताना रेग्युलेटरचा नॉब बंद करून झोप.
बंद असेल तर हेडेकच नाही, म्हणजे टेन्शनच नाहीये, कारण तेव्हा ऍक्सिडेंट होण्याची शक्यताच नाही.
हां, हेडेकच नाही, हेडेकच नाही, हेडेकच नाही. शक्यताच नाही. आणि समजा जर चुकून काही कारणास्तव लीक अगर आपल्या घरी गॅस लीक होत असेल तर आपल्याला वास येतोच आणि वास यायला पाहिजे म्हणूनच ते पदार्थ त्या LPGमध्ये असतात की ज्याने वास यायला पाहिजे आणि समजायला पाहिजे लीक होतंय.
हो. Okay, okay. म्हणजे जी स्मेल जी येते ती नेमकी लीक आहे हे समजण्यासाठी असते.
हां. हे समजण्यासाठीच आहे की पब्लिकला समजायला पाहिजे की लीक झालेलं आहे आपल्याकडे.
त्याचा फायरशी काही संबंध नाही.
त्याचा फायरशी काही संबंध नाही.
क्या बात आहे. म्हणजे मित्रांनो, ही गोष्ट बऱ्याच लोकांना माहीतच नसेल की गॅस लीक असल्यावरच स्मेल येते. आणि बऱ्याच ठिकाणी आपण बघतो गॅस ज्या ठिकाणी गोडाऊन असतात किंवा शॉप असतात त्या ठिकाणी ते वास येत असतं मला वाटतं काही प्रमाणात.
ये हो, बरोबर.
तर त्याचा आणि ज्वलनाचा काही एक संबंध नाही हे सरांनी आपल्याला सांगितलं. मात्र लिकेज झालं तर ते आपल्याला कसं कळेल याच्यासाठी ते एक
त्याच्यामध्ये वास वास म्हणजे उग्र वास असतो.
उग्र वासासाठी ती एक कंटेन असेल ते टाकण्यात आलेलं आहे.
हो. कंटेन असतात, बरोबर. प्रोपेन, ब्युटेन आणि अजून एक कंटेन त्याच्यामध्ये वास येण्यासाठी किंवा लीक होतोय काहीतरी. आणि ज्यावेळेस समजा चुकून अनावधानाने काही कारणास्तव अगर लीक होत असेल तर सगळ्यात पहिले तर खिडक्या, दारं हे उघडी करावी. आणि दुसरी गोष्ट, एखादं बटन बंद असेल तर त्याला बंदच ठेवायचं, चालू असेल त्याला चालू ठेवायचं, बंद करू नये. कारण बंद करताना जर आतमध्ये काही स्पार्क झाला तर ती आग धरू शकते.
धरू शकतो.
आणि एखाद्या बंद खोलीमध्ये अगर 60%, 60%च्या वर LPG leak झाला तर तो आग धरेल. 60% म्हणजे हवा आहे, 60% LPG आणि 40% हवा आहे तर तो लीक होतो. अदरवाईज तो जळू शकणार नाही.
बरं, 60% म्हणजे अतिप्रमाण झालं त्याचं. तर तेवढं तर लगेच समजत असेल I think.
हो, अतिप्रमाण. हां, लगेच समज. त्यामुळे अगर लीक होत असेल तर न घाबरता हंडी उचलावी, रेग्युलेटर काढावं, त्याची जी व्हाईट कॅप असते ती बंद करून उचलून हाताने बाहेर हंडी ठेवून द्यावी. त्यामुळे दुर्घटना.
ओके, म्हणजे जर वास येतोय हे आपल्याला कळतंय की लिकेज झालेलं आहे, तर सरळ त्याचं सील परत लावून द्यावं आणि ती जी हंडी आहे ती बाहेर ठेवावी.
हो. सील पांढरं, हां, सील कॅप लावून द्यावी आणि हंडी बाहेर बाहेर हवेमध्ये ठेवावी.
Okay, okay.
कारण बाहेर कितीही झालं तर 14 किलोची हंडी असते, 60% हवाच्या ती लीक शक्यच नाही.
शक्यच म्हणजे बाहेर पेट घेणं शक्यच नाहीये.
त्यामुळे दुर्घटना होणार नाही.
ओके.
त्यामुळे एवढे हंडे असून सुद्धा तुम्ही बघितलं असेल की गोडाऊनला आग लागत नाही. याचा माग कारण ओपन टू स्काय सगळीकडे उघडं असतं आणि त्यामुळे 60% ती LPG जमा होत नाही आणि मग आग लागत नाही.
होत नाही आहे. Yes, yes, yes. एक तर हे सांगितलं की सर्व्हिस फ्री असते.
हो, सर्व्हिस फ्री आहे.
दुसरं हे सांगितलं की गॅस कसा वापरायचा आणि जर वाटत असेल स्मेल येतोय तर काय करावं. मला वाटतं आता KYC चालू आहे.
हो, KYC चालू आहे.
नेमकं काय कारण आहे त्याचं, काय सांगाल?
KYC म्हणजे हा एक eKYCचा प्रकार आहे. आपण आधारशी सगळीकडे आता जोडले गेलेलो आहोत. तर हे कस्टमर एक्झिस्ट करतात, जिवंत आहे की नाही, फक्त हे जाणण्याकरता KYC करणं गरजेचं आहे.
हो.
जर आपण KYC केली तर आपल्याला मिळणारे जे लाभ आहे की जशी सबसिडी झाली किंवा आता बहुतेक महाराष्ट्र गव्हर्नमेंटही पुढे कदाचित विचार करते की महिन्याला तुम्हाला एक हंडी आणि पुढचे 3 हंड्या तुम्हाला फ्री देण्याचा विचार त्यांचा चालू आहे. अजून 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 झालेलं नाही.
अजून झालेलं नाही वाटतं. ओके.
पण ते झालं तर ते बेनिफिटही तुम्हाला KYC झालेल्या कस्टमरला ते नक्कीच मिळतील.
क्या बात.
हां, तर अगर आपण रेशन कार्ड होल्डर आहात आणि आपलं KYC अगर झालेलं नसेल तर माझी विनंती आहे की आपण KYC करून घ्यावी. त्याच्याने आपला लाभ हा कंटिन्यू राहील.
सर, आव्हान काय कराल प्रेक्षकांना?
मी आव्हान हेच म्हणेल की LPG ही सुविधा आहे आणि ती आपल्यासाठीच आहे. त्याचा योग्य वापर काय व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने सेफ्टी चेक आमच्या माणूस हा काही मूल्य न घेता मोफत करतोय. तर आमच्या माणसाला हक्काने बोलवा आणि सेफ्टी चेक आपल्या घरामध्ये करून घ्या. आणि सदैव कौशिकी भारत गॅस आणि सौरभ चौबे आपल्या सेवेत आहे. नमस्कार.
क्या धन्यवाद.